नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? गावी आलेली आहे, तर इकडे आता मी गावी आलेली आहे, तर मग आज वार आहे, तर मग सुकट बनवणार आहे मी. गावी सुकट बोलतात, काही ठिकाणी कोलीम पण बोलतात. म्हणजे बारीक सुकट असते ती थोडी मोठी असते, आपण जी रेग्युलर करतो ती, आणि ही एकदम बारीक कोलीम बोलतात तिला. ही कोलीम करते मी आणि चांगली स्वच्छ साफ करून घेतली. आता तव्यावरती तवा चांगला तापलेला आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण सुकट भाजून घेऊया. ही चांगली खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे वशाट वास असतोय तो निघून जातोय. आणि मग आपल्याला हिला धुवून घ्यायची आहे. मस्त अशी बघू शकता, एकदम पांढरी शुभ्र अशी सुकट आहे, इथे बघू शकताय. आणि एक लाल कलरची सुकट असते आणि पांढऱ्या कलरची, ही पांढऱ्या कलरची कोलीम आहे. आणि इथे चांगली अशी आपण लाल कलरची आणि पांढऱ्या कलरची असते, ही पांढऱ्या कलरची कोलीम बोलतात. लाल कलरची असते ती सुकट मोठी असते ती. आपण ही चांगली भाजून घ्यायची, चांगली खरपूस बघू शकताय. खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण चाळणीमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे काय माती वगैरे असेल, जो खाली जे हे असते बारीक अशी कोंडा असतोय ते निघून जाईल. 2-3 वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बघू शकताय कलर चेंज झालेला आहे सुकटीचा. आता ही तव्यातून काढून घेते मी एक चाळणीमध्ये आणि ती स्वच्छ धुवून घेते 2 ते 3 पाण्याने, म्हणजे खाली काही खडे वगैरे छोटे छोटे काय असतील ते निघून जातील. आणि ह्याच्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे लसूण खोबरं वाटून घेतलेलं आहे, चुलीत भाजलेलं आहे. 2 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, कांदा घेतलेले आहे 2 चिरून, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतले ठेचून. आणि इथे आंबा घेतलेला आहे, कच्चा आंबा घेतलेला आहे. आता कच्च्या आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, तर ते घेतलेलं आहे, बारीक कापून घेतला आहे. आणि इथे तव्यामध्ये तेल घातलेलं आहे. सुकट बघू शकताय मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि एकदम असं पाणी वगैरे सगळं पिळून काढायचं आहे, नाहीतर मग रश्श्यासारखे होईल. बघू शकताय पाणी अजिबात राहिलेलं नाही आहे. चाळणीमधून चांगले हे करून घेतलेलं आहे मी. आणि आता इथे मिरची घातलेली आहे, 2 चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या तुकडे, लसूण आणि मिरची घालायची आहे. चांगली परतल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी. कांदा चिरून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला आंबा घालून घ्यायचा आहे. आंबा पण तेलातच परतायचा आहे. आंबा शिजायला काही जास्त टाईम लागत नाही आणि छोटे छोटे कापी केलेले आहेत म्हणून तर ते लगेच पटकन परतला जाईल कांद्याबरोबरच. यामध्ये आपण टोमॅटो वगैरे घालायचं नाही, कोकम वगैरे नाही. आंब्याचा आंबटपणाच ह्या सुकटीला पुरेसा आहे. बघू शकताय इथे कांदा आणि आंबा मस्त असा परतून झालेला आहे. आणि यामध्ये आता आपण कढीपत्ता घालायचा आहे.
कढीपत्त्याच्या 2 टावळ्या घेतलेल्या मी, त्याची पानं घातलेली आहेत ह्यामध्ये आणि लसूण खोबरं घालायचं आहे. ह्यामध्ये मी चुलीमध्येच खोबरं भाजून घेतलेलं आणि ते मिक्सरला बारीक करून घेतले, त्यामध्ये लसूण घालून ते परतून घ्यायचे 2 मिनटं. हळद घालायची याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला आणि तिखट घातलेलं आहे मी याच्यामध्ये, कमी तिखट करते मी, 1 चमचा तिखट घातलेलं आहे मी. हे चांगलं परतून घ्यायचं 1-2 मिनटासाठी आणि नंतर आपण जी भाजलेली सुकट आहे ती घालून घ्यायची आपल्याला तव्यामध्ये. हे बघा मस्त अशी, आणि अजिबात पाणी नाही राहिलेलं आहे, सर्व स्वच्छ एकदम अशी धुवून घेतलेली आणि पिळून घेतलेली आहे चांगली म्हणून. आणि चांगली अशी आपण भाजून घ्यायची आपल्याला, ह्याला परतून घ्यायचे आहे. याच्यामध्ये कांदा आणि आंबा आपण जे मसाला वगैरे घातले ते सर्व सुकटीला लागलं पाहिजे. आणि मस्त अशी आपली सुकट तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. 5 ते 10 मिनिटांमध्ये सुकट तयार होते आपली ही. हे बघा आपली सुकट तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता सुकटी. मस्त अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुकट आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.